दाग नको दागिना नको, नको चंद्रहार. दाग नको दागिना नको, नको चंद्रहार. टिंबटिंबरावांचे नाव हाच माझा अलंकार. सोन्याची घागर अमृताने भरावी, सोन्याची घागर अमृताने भरावी, टिंबटिंबरावांची सेवा जन्मभर करावी. कोवळ्या पावलांनी लागते वसंताची चाहूल, कोवळ्या पावलांनी लागते वसंताची चाहूल, टिंबटिंबरावांच्या संसारात टाकते मी पाऊल. शेतामध्ये पावसात नाचत होता मोर, शेतामध्ये पावसात नाचत होता मोर, टिंबटिंबरावांसारखे पती मिळाले भाग्य माझे थोर. दत्ताला प्रिय गाय महादेवला प्रिय नंदी, दत्ताला प्रिय गाय महादेवाला प्रिय नंदी, टिंबटिंबराव आले आयुष्यात म्हणून आहे मी आनंदी. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा असतो ट्रेंड, मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा असतो ट्रेंड, टिंबटिंबराव माझे नुसते पती नाहीत तर आहेत बेस्ट फ्रेंड.